अलीकडल्या काळामध्ये लग्न समारंभामध्ये खूप मोठा मोठा खर्च करण्याची चढाओढ निर्माण झालेली आहे आणि त्यामधून होणारे लग्नही टिकतील याची गॅरंटी नाही. मुलींचा छळ होतोय हुंड्यापायी आणि म्हणून यावरती समाजामधल्या या चुकीच्या प्रथा बंद करण्यासाठी आम्ही एकतीस मे दोन हजार पंचवीसला अहिल्यानगरमध्ये सुखानु समितीची स्थापना केली, प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामधनं ही आचारसंहिता सुरू केली. महाराष्ट्रामध्ये भर पोहोचलेली ती आता येत्या तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे रविवारी सकाळी दहा वाजता, ठीक दहा वाजता कोहिनूर मंगल कार्यालय इथं म्हणजे हरिभक्त पारायण भास्करगिरी महाराज, हबप जंगले महाराज आणि हरिभक्त पारायण तनपुरे महाराज यांच्या सानिध्यात, यांच्या आशीर्वादाने सोबत पद्मश्री पोपटराव पवार, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्याबरोबरच समाजातील सर्व क्षेत्रातल्या म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर, आर्किटेक्ट, त्याच्यानंतर मग सी ए असतील, त्याचबरोबर शेतकरी असतील, उद्योजक असतील, समाजसेवक असतील, त्याचबरोबर मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत. मराठा सेवा संघ आहे, मरा-, मराठा महासंघ आहे, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड आहे, जिजाऊ ब्रिगेड आहे, छावा आहे. या सगळ्या मंडळींना आम्ही प्रत्येकी अकरा अकरा मंडळींना बोलवलेलं आहे आणि तिथं आणखीन यामध्ये विचारमंथन करून समाजासाठी आणखीन काय करता येईल याचा विचार केला जाणार आहे. आणि म्हणून आपल्या सुजान आणि विशेष निमंत्रितांनी या कार्यक्रमाला जरूर यावं, वेळेवर यावं ही मी विनंती करतो. नमस्कार.